झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अजय कटवाल उर्फ नेपाळीला चोरीच्या कारसह अटक. आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत चारचाकी गाड्या चोरणाऱ्या आंतरराज्यीय टोळीतील सराईत गुन्हेगार नेपाळीला ताब्यात घेतले. पोलिसांना दिनांक 21 मार्च रोजी गोपनीय माहिती मिळाली की कार चोरी करणारा आरोपी धुळे शहरात गणपती मंदिरजवळील पांझरा नदी किनारी संशयास्पद स्थितीत उभा आहे. त्यानुसार पोलिसांनी तातडीने छापा टाकत आरोपीस पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर कारसह अटक केली. ताब्यात घेण्यात आलेल्या कारची किंमत 3 लाख रुपये आहे. आरोपी अजय प्रताप कटवाल उर्फ नेपाळी, राहणार पुरुषोत्तम कॉलनी, देवपूर, धुळे याची कसून चौकशी केली असता त्याने संगमनेर येथून 10 ते 12 दिवसांपूर्वी साथीदार आर्यन खान, राहणार राणीगंज, उत्तर प्रदेश याच्या मदतीने कार चोरी केल्याची कबुली दिली. या संदर्भात संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अजय कटवाल हा आंतरराज्यीय टोळीतील कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर मोहाडीनगर, दोंडाईचा, चिपळूण, सांगली, अमरावती, वर्धा, उल्हासनगर, मध्य प्रदेश आदी ठिकाणी वाहन चोरी, घरफोडी आणि अन्य गंभीर गुन्ह्यांची 14हून अधिक गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sanjay Patil, police head constable Santosh Hire, Prashant Chaudhari, Shashikant Deore, Mukesh Wagh, Chetan Borse तसेच police Naik Dharmendra Mohite, police constable Harshal Chaudhari, Sushil Shende, Rahul Giri, Kamlesh Suryavanshi व जगदीश सूर्यवंशी यांनी केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.